मंडळी नमस्कार, मी शेखर जोशी आणि आपण पाहताय Shejo Uvach. मंडळी, पोटात एक आणि ओठात एक, ज्यांच्या भाषणाची सुरुवात नेहमी शाहू फुले आंबेडकर यांचा महाराष्ट्र अशी होते, ते ज्येष्ठ नेते शरद पवार यांच्या पोटातलं अखेर ओठावरती आलं. अजित पवार यांच्या पत्नी सुनेत्रा पवार या सुप्रिया सुळे पवार यांच्या विरोधात निवडणूक लढवत आहेत. बारामती लोकसभा मतदारसंघात यावेळची निवडणूक सुप्रिया सुळे यांना किती कठीण आहे आणि सुनेत्रा पवार यांनी त्यांच्यासमोर किती मोठं आव्हान उभं केलं आहे याची धास्तीच सुप्रिया सुळे आणि शरद पवार यांनी घेतलेली आहे आणि त्यामुळेच शरद पवार यांचा तोल आता ढळलेला आणि ते अशा प्रकारची विधानं करत आहेत की अजित पवार यांनी एका कार्यक्रमात बोलताना असं सांगितलं की आत्तापर्यंत बारामतीकर नागरिकांनी, मतदारांनी मला निवडून दिलं, त्यानंतर पवार साहेबांना निवडून दिलं आणि गेली 2 वर्ष 3 वर्ष तुम्ही सुप्रिया सुळे पवार यांना निवडून देताय, तर यावेळी आता तुम्ही पवार आडनावात असलेल्या सुनेत्रा पवार यांना निवडून द्या. आधी अजित पवार काय बोलले ते विधान तुम्ही ऐका.
खासदारकीला लेकाला निवडून दिलं म्हणजे मला, नंतर वडिलांना निवडून दिलं म्हणजे साहेबांना, नंतर लेकीला निवडून दिलं 3 वेळेला म्हणजे सुप्रियाला, आता सुनेला निवडून द्या.
अजित पवार बोलले हे काही चुकीचं नव्हतं, म्हणजे हे शरद पवार यांनी मान्य केलं. तेही त्यावेळी पत्रकार परिषदेत बोलताना असं म्हणाले की हो, ते काही चुकीचं नाही, पण त्याच्या पुढे पवार यांनी जे वक्तव्य केलं ते अत्यंत धक्कादायक आहे आणि पवार यांनी आजवरची प्रतिभा जपलेली आहे, त्या प्रतिभेला तडा देणार आहे. आता शरद पवार त्या पत्रकार परिषदेत काय बोलले ते ऐका.
असे दोन गोष्टी असतात, मूळ पवार आणि बाहेरून आलेला पवार.
म्हणजे तुम्हाला इथे तुमची मुलगी चालते पण सून चालत नाही, की हे विधान शरद पवार यांनी केलं, त्यामुळे त्या विरोधामध्ये ना मुद्रित माध्यमातून ना इलेक्ट्रॉनिक माध्यमातून जसा सूर निषेधाचा उमटायला पाहिजे होता तसा अजिबात उमटला नाही. या उलट हे विधान जर भाजपच्या कुण्या नेत्यांनी किंवा शिंदे शिवसेना यापैकी कोणी केलं असतं, त्याही पुढे जाऊन राष्ट्रीय स्वयंसेवक संघ, विश्व हिंदू परिषद यासारख्या उजव्या विचारसरणीच्या लोकांनी केलं असतं तर ही सगळी माध्यमं त्या व्यक्तीवरती तुटून पडली असती. पण इथे दस्तूरखुद्द शरद पवार असल्यामुळे फार कोणी काही ते मनावर घेतलेलं नाही. तुम्हाला मागाशी जी चित्रफीत दाखवली त्या चित्रफितीत शरद पवार यांनी विधान केल्यानंतर शरद पवार यांच्यासह राष्ट्रवादी काँग्रेसची सगळी मंडळी कशी खदाखदा हसत होती ते तुम्ही पाहिलं. शरद पवार यांना यातून काय सुचवायचं आहे? एकीकडे शाहू फुले आंबेडकर यांचा जप करायचा, आपण किती पुरोगामी आहोत, महिलांचा आपण किती आदर करतो असं दाखवायचं, आणि त्याचवेळी आपल्या सुनेला मात्र दोन्ही पवारांमध्ये फरक आहे, मुळचे पवार आणि बाहेर आलेले पवार अशा शब्दात त्यांचा अपमान करायचा. शरद पवार, तुम्ही ज्येष्ठ आहात, मात्र तुम्ही जे बोललात ते योग्य नव्हतं. शरद पवार यांनी आपल्या सुनबाई सुनेत्रा पवार यांच्याविषयी केलेलं विधान म्हणजे यावेळची निवडणूक सुप्रिया सुळे पवार यांना किती कठीण जाणार आहे त्याचंच द्योतक आहे. अर्थात पवार यांनी हे जे वक्तव्य केलं त्यामुळे सुप्रिया सुळे यांच्या पराभवाचा जणू काही पायाच घातला गेला आहे असं म्हणावं लागेल. मंडळी, तुर्तास इथंच थांबतो. आजचा भाग आपल्याला आवडला असेल तर जरूर लाईक, कमेंट, शेअर करा. तसंच Shejo Uvach चॅनलही सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया Shejo Uvachच्या एका नव्या भागात. नमस्कार.